राम राम मंडळी. होय, हे खरं आहे की तुम्ही चौदाशे रुपयामध्ये तिरुपती बालाजीचं दर्शन ते सुद्धा एक दिवसात म्हणजे वन डे ट्रिपमध्ये करू शकता. जर तुम्हाला वन डे ट्रिपमध्ये दर्शन करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तुमच्याकडं तीनशे रुपयाचा स्पेशल एंट्री दर्शन पास असणं गरजेचं आहे. हे स्पेशल एंट्री दर्शनाचा पास कसा काढायचा हे मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझ्या चॅनलवरती तुम्हाला हा व्हिडिओ मिळणार आहे. तर दर्शनाचा पास काढते वेळेस तुम्ही लक्षात ठेवायचं की दुपारी एक, दोन किंवा तीन ह्या टायमामधलाच तुम्ही पास काढायचा आहे. तर तुमच्याकडं पास आहे असं ग्राह्य धरून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर तुम्ही पास काढल्यानंतर तुमच्या जवळच्या रेल्वे स्टेशनपासून तुम्ही रेणुगुंटाला रेल्वे पकडायची आहे. तर मुंबई, पुणे, सोलापूर या मार्गावरती जे लोक राहतात त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. मी मुंबईमधून जर बसलो तर बावीस एकशे एकोणसाठ या क्रमांकाची गाडी आहे की जी रेणुगुंटाला म्हणजे मुंबई ते चेन्नई एक्सप्रेस आहे. ही मुंबईमधून पावणे एक वाजता दुपारी निघते. तर पुण्यामध्ये साडेचार आणि सोलापूरमध्ये संध्याकाळी आठ साडेआठ वाजता असते. तर या गाडीला मी बसल्यानंतर माझं ती दोनशे ऐंशी रुपयेच तिकीट जात आहे जनरलचं. तर मी या गाडीला बसलेलो आहे. मग बसल्यानंतर सकाळी साडेसात वाजता मला ही गाडी या ठिकाणी उतरते. तुम्ही जिथून बसाल त्या ठिकाणून तुम्ही सकाळ सकाळी उजडता रेणुगुंटात याल या हिशोबानं यायचं आहे. मग नंतर तुम्ही रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर बाहेर यायचं आहे की आठ वाजता तुम्हाला तिथं लगेच बस असते. तर तिरुमाला या ठिकाणी जायचं आहे. म्हणजे लगेच गव्हर्नमेंटची बस आहे, त्या बसचं एकशे वीस रुपये तिकीट आहे. रेणुगुंटा हे तिरुमाला एकशे वीस रुपये तिकीट आहे. एक तासामध्ये तुम्ही अगदी आरामात मंदिरा शेजारी येऊ शकता. मंदिराच्या शेजारी ते बस स्टँड आहे, तिथून तुम्ही उतरल्यानंतर लगेच दोनशे मीटर चालत जायचं आहे आणि त्या ठिकाणी यात्री सदन म्हणून आहे, हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. या ठिकाणी जायचं की तुम्हाला तिथं संडास, बाथरूम, आंघोळ सगळी सुविधा फ्री ऑफ कॉस्ट आहे. टक्कल करायचं असेल सु तरीसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला जर लॉकर घ्यायचं असेल, तुमच्याकडे सामान जास्त असेल तर तो लॉकर रूमसुद्धा आहे. सिंगल माणसासाठी लॉकर देत नाहीत, परंतु जर तुम्ही दोघं तिघं असाल, चार पाच जण असाल तर बॅग तुम्ही त्या ठिकाणी टाकायचे आहेत लॉकरला. तुमचं हे सगळं उरकायचं आहे, आंघोळ नाश्ता आंघोळ वगैरे करायचे आहे. नाश्ता मात्र तुम्ही हे तुमचं सगळं झाल्यानंतर तुम्ही नाश्त्याला अन्नप्रसाद म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे जे मंदिराचं ट्रस्ट आहे त्यांचा अन्नप्रसादम आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. तुमचं आंघोळ वगैरे हे उरकायला तुम्हाला साडेदहा वाजतील किंवा अकरा वाजतील, तर तुम्ही साडे अकरापर्यंत तुमचं अन्नप्रसादाला जायचं आहे. ना फुल्ल अगदी जेवण व्यवस्थित करायचं आहे आणि जेवण करून तुम्ही तिथं जी काही बालाजी मंदिराच्या पूर्ण परिसरामध्ये फ्री ऑफ कॉस्टची बस आहे त्या बसमध्ये बसायचं आहे आणि आधार कार्ड, त्याचबरोबर तुमचा दर्शनाचा पास, हे घेऊन आणि चप्पल महत्त्वाची, चप्पल तुम्ही तुमच्या काउंटरला सोडून यायची आहे. मंदिराच्या आवारात चप्पल तुम्ही घेऊन जाऊ नका, नाहीतर परत तुमची चप्पल हरवली जाईल. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर तुम्ही दर्शनाचा पास घेऊन, आधार कार्ड घेऊन तुम्ही दर्शन रांगेला लागायचे. समजा तुम्ही बारा वाजता दर्शन रांगेला लागले तर तुमचं कसल्याही परिस्थितीत चार वाजेपर्यंत दर्शन होतं. दर्शन झाल्यानंतर तुम्ही लगेच मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जायचे, लाडू काउंटर आहे त्या ठिकाणी तुमची चिठ्ठी दाखवून लाडू घ्यायचा आहे. एक्स्ट्रा लाडू जर तुम्हाला घ्यायचे असतील तर पन्नास रुपये याप्रमाणे तुम्ही एक लाडू पन्नास रुपयाला आहे, अशाप्रमाणे तुम्ही जेवढे लाडू घ्यायचे तेवढे घ्यायचे आहे. लाडू घेऊन तुम्ही मंदिर परिसरात मोबाईल वगैरे शूटिंग फोटो फोटो वगैरे काढून तुमचं सहा जरी वाजल्या तरी काही अडचण नाही. सहा वाजता तुम्ही तिरुमला मंदिरापासनं लगेच तुम्ही बस पकडायची आहे. ही बस परत एकशे वीस रुपये घेते आणि रेणिगुंटाला येते. रेणिगुंटाला उतरल्यानंतर तुम्हाला आठ पंचावन्नची बारा एकशे चौसष्ट म्हणजे Chennai to L T T express आहे. ही गाडी आठ पंचावन्नला रात्री आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही रेल्वे बघायची आहे. तर <clears throat> हे खास पुणे आणि मुंबईसाठी आहे. तर ती गाडी बघायची आहे. तर तुमचा टोटल म्हणजे दर्शन झाले आणि तुम्ही रिटर्न गाडीला बसलेला आहे, परत दोनशे ऐंशी रुपये तिकीट आहे. तर तुमचं अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही रिटर्न गाडीला बसलेला आहे. तर रेल्वेचे तुमचे तीनशे आणि तीनशे सहाशे रुपये, त्याचबरोबर स्पेशल एंट्रीचे तीनशे असे नऊशे, परत दोनशे चाळीस तुमचे बसचे आणि परत तुम्ही दोन रात्री प्रवास करणार आहात म्हणजे जेवायला तुम्हाला एकशे वीस आणि एकशे वीस अशी थाळी रेल्वेची दोनशे चाळीस रुपये, तर टोटल तुमचे तेराशे ऐंशी रुपये जाणार आहेत प्रवासाचे. तर टोटल तेराशे ऐंशी म्हणजे तुमचं वन डे दर्शन होणार आहे. आणि जर तुम्ही चहा पाणी वगैरे केलं तर तुमचे दीड हजार रुपये जातील. आणि त्याचबरोबर जर तुम्ही स्लीपरचं तिकीट काढत असाल तर दोन हजार रुपये, म्हणजे टोटल महाराष्ट्रातनं तुम्ही कुठूनही येत असाल तर तुमचं जनरलचे दीड हजारामध्ये तुमचं दर्शन अगदी सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि स्लीपरचे तुमचे दोन हजार रुपये जाणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा.